मी पेंटरच होणार होतो आणि मी फार लाजाळू आणि एकदम शाय, म्हणजे बोलणारं म्हणा. अचानक हे कसे आवाज यायला लागले मला कळेना. आणि पहिला जो आवाज ज्याने मला आकर्षित केलं तो होता,
गम भी ये मुस्तकिल, कितना नाजुक है दिल ये न जाना, हाय हाय ये जालिम जमाना.
त्याच्यानंतर एक गाणं गायलं मी सचिनदांचं, ज्याच्यात आशाजी रडू लागल्या आणि म्हणाले, मला वाटलं दादाच उभे आहेत. आणि ते गाणं होतं अमर प्रेममधलं.
हो रामा रे, हो रामा, डोली में बिठाई के कहाँ लाये मोरे सजना के द्वार.
आणि मग जास्त वेळ न घेता डायरेक्ट 16 वर्षाचं मी गात होतो, असं वाटायचं की बाई गाते, मुलगी गाते. आणि कंठ फुटल्यानंतर डायरेक्ट अजय बादशाह के देखने तो सही, चलो शुरू हो जाओ भाई, 1 2 1 2 3 4. रूप तेरा सोना सोना सोने तेरे पायल बजाओ, रूप तेरा सोना सोना सोने तेरे पायल, छन छना छन ऐसे छन के कर दे सबको घायल, ए कह रहा हूँ आंखों का काजल, इश्क में जीना मरना, एवरीबॉडी शावा शावा माहिया से शावा शावा ये. Thank you, thank you, thank you sir.